आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
अतिवृष्टीच्या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत नसल्यामुळे कारंजा तालुक्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ज्योतिताई गणेशपुरे यांनी तहसीलदारांसोबत संवाद साधला. वाशिम जिल्ह्यातील लाखो शेतकरी अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य व संततधार पावसामुळे आर्थिक संकटात सापडला आहे. मुलामुलींचे लग्न, आरोग्य, शिक्षण आणि दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू अशा विविध समस्यांनी शेतकरी हतबल झाला आहे. राज्यस्तरावर लाखोंच्या संख्येने शेतकरी कर्जमाफी आणि सातबारा कोरा या संदर्भात रस्त्यावर उपोषण आंदोलने केलीत तरी राज्यातील महायुतीचे सरकार जागे होऊन डोळे उघडत नाही. त्यामध्ये कारंजा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना अतिवृष्टीबाबत जाहीर केलेली भरपाईची रक्कम अद्याप त्यांच्या बँक खात्यात जमा झालेली नाही. यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांना वाशिम जिल्ह्यासह कारंजा तहसील कार्यालयात वारंवार ये जा करावी लागत असून त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. लाभार्थी शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयात तहसीलदार यांच्याशी बातचीत करतेवेळी विचारणा केली असता साईट सुरू नाही, सिस्टीम बंद आहे असे सांगण्यात येते. संबंधित ऑनलाईन प्रणाली योग्यरित्या कार्यरत नसल्याबाबत योग्य स्तरावर माहिती देणे अत्यावश्यक आहे, कारण साईट बंद असल्यास शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कसे जमा होतील हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. काही शेतकऱ्यांची केवायसी प्रलंबित आहे, तसेच काहींचा फार्मर I D नसल्यामुळे त्यांचे प्रस्ताव तांत्रिक अडचणीत अडकलेले आहेत. या कारणांमुळे पेरणीचा हंगाम सुरू असताना शेतकऱ्यांवर अतिरिक्त मानसिक ताण येत आहे. गहू, हरभरा पेरणीची सर्व कामे सुरू असताना त्यांना तहसील कार्यालयात सतत फेऱ्या माराव्या लागणे ही अत्यंत गैरसोयीची बाब आहे. म्हणून प्रत्येक गावातील तलाठी यांना शेतकऱ्यांचे Aadhaar card, K Y C, farmer I D इत्यादी समस्यांचे निराकरण गाव पातळीवरच करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात यावेत, अशी वाशिम जिल्हा परिषद माजी अध्यक्षा ज्योतिताई गणेशपुरे यांनी विनंती केली आहे. शेतकऱ्यांना तहसील कार्यालयात वारंवार येण्याची वेळ येऊ नये हा हेतू आहे. प्रशासनाने गावोगावी समस्या सोडवण्याची जबाबदारी दिली तर शेतकऱ्यांचा ताण कमी होईल आणि कामकाज सुरळीत पार पडेल. दिवाळीपूर्वी भरपाई मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु रक्कम जमा न झाल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. त्यामुळे त्यांच्या समस्या तातडीने सोडवून शेतकऱ्यांच्या खात्यातील भरपाईची रक्कम लवकरात लवकर मिळावी यासाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ज्योतिताई गणेशपुरे शासन स्तरावर प्रयत्न करीत आहेत. Maharashtra News Live मुंबईसाठी प्रकाश चव्हाणसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, कारंजा, वाशिम.
समजूनही सांगत नाही.
आणि विशेष म्हणजे की या लोकांना शेतं तयार करायचे आहे, तयार करून त्यांना ते पेरायचं आहे हरभरा, गहू. लाईन व्यवस्थित राहत नाही, बिचारे रात्रभर जागी राहतात आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना तहसीलमध्ये चकरा मारावं लागतात. आज हे सत्तर वर्षाचे ब- शेतकरी या ठिकाणी येऊन राहिले आणि पैशासाठी हे बिचारे हे शहाचे आहेत, अं, शिंगणापूरचे आहेत, शेवतीचे आहेत, कामरगाव अशा म्हणजे अनेक अशा अनेक या आपल्या तालुक्यामधले अनेक गावचे लोक या ठिकाणी आहेत. अजून कुठे घरी असतील, अजूनपर्यंत पैसे आले नाही. या ठिकाणी प्रशासनाने ताबडतोब पैसे देण्याची कारवाई करावी अशी या ठिकाणी विनंती करते. कारण हे जे लोक आहेत आज कंटाळलेले आहेत. हे नुसतं आठ दहा दिवसापासून हे चकरा मारून राहिले तहसीलमध्ये. तर या ठिकाणी तहसीलदार साहेबांना सुद्धा मी आता बोलते.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.